पलूसमध्ये नवीन पाणी योजना सुरू होऊन महिना पूर्ण, अजूनही पाणी टंचाई, दिलीप जाधवांचा सवाल. पलूस शहरात नवीन पाणी योजनेचे उद्घाटन होऊन महिना देखील झाला नसतानाच गेल्या 5 दिवसापासून पाण्याचा थेंबही नळांना न लागल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. यावरून काम अपूर्ण असताना केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून उद्घाटनाचा फार्स सत्ताधाऱ्यांनी केला, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रभाग क्रमांक 1चे उमेदवार दिलीप जाधव यांनी केली. प्रभाग क्रमांक 1 मधील आंधळी रोड, इसुगडे वस्ती आणि बाजारपेठ परिसरात मतदार संपर्कादरम्यान ते बोलत होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्रीमती ज्योत्स्ना इसुगडे, प्रभाग 1च्या उमेदवार सौ प्रमिला भोसले तसेच पक्षाचे कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दिलीप जाधव म्हणाले, नवीन पाणी योजनेचे काम निकृष्ट असल्याने उद्घाटनानंतर महिनाही उलटला नाही तोच लिकेजचे प्रकार सुरू झालेत. 5 दिवस पाणीच न आल्याने नागरिकांनी सहनशक्ती गमावली आहे. तसेच त्यांनी आरोप केला की गेल्या पंचवार्षिक काळात स्वाभिमानी आघाडीच्या 4 उमेदवारांना मुद्दाम विकास निधी देण्यात आला नाही, त्यामुळे प्रभागातील विकास कामांना खीळ बसली. स्वच्छतेचा ठेका असो वा वृक्षारोपणाची कामे, प्रत्येक ठिकाणी प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे. सत्ताधाऱ्यांचा खरा चेहरा आता जनतेसमोर आला आहे. या पार्श्वभूमीवर येणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्रीमती ज्योत्स्ना इसुगडे यांच्यासह सर्व 10 प्रभागातील 20 उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करून खऱ्या अर्थाने विकासाला गती देण्याचे आवाहन त्यांनी मतदारांना केले. मतदारांकडून त्यांना या भेटीदरम्यान उत्साहपूर्ण प्रतिसाद मिळाल्याचे सांगण्यात आले. या दौऱ्यात अरुण मोरे, सतीश मोरे, विशाल कोळी, श्रीधर मोरे, संकेत जाधव, सागर इसुगडे, सूर्यकांत कोळी, मनोज जाधव, विकास भोसले, संदीप इसुगडे, रंगराव जाधव, प्रतीक भोसले, विजय माने यांच्यासह महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या.